नित्यानित्य वस्तू विवेक आणि इह अमूत्र फलभोग विराग या दोन एलिजिबिलिटी आहेत साधकाच्या. हो, ते काय क्लिष्ट सांगता हो संस्कृत, जरा सुट सुट उचकटून उचकटून सांगा. नित्यानित्य वस्तू विवेक, नित्य काय अनित्य काय, शाश्वत काय आणि क्षणभंगूर काय, हे समजणं उमजणं याला नित्य अनित्य वस्तू विवेक असं म्हटलेलं आहे. आता हे नाम माझ्या मनरूपी दर्पणावर धारण केल्यावर काय झालं, शाश्वत काय आहे, टिकणार काय आहे हे मला कळलं, आणि काय जाणार आहे, काय क्षणभंगूर आहे ते मला त्याच क्षणी कळलं. नित्यानित्य वस्तू विवेक आपसूक या नामधारणेतून घडला. मग काय झालं, इह अमूत्र फलभोग विराग. इह म्हणजे या लोकीचे, अमूत्र म्हणजे परलोकीचे, <coughs> दोन्ही इह परत्र अशा लोकीचे जे जे भोग होते, ज्या ज्या आसक्ती होत्या त्याच्याविषयी विरक्ती आली. आता होनी होसो होय, जे व्हायचंय ते हो, माझं ते घेणं देणं त्या माझ्या सद्गुरूंच्या पायाशी आणि त्या नामाशी आहे, एवढी खात्री झाली. आता सुधारी. पुढे काय झालं, मग बरणऊ रघुबर बिमल जसू जोदायक फलचारी. हे झाल्यावर मग माझ्या मुखातून जे बाहेर पडेल ते भगवत यश असेल, ते भगवंताचा गुणानुवाद असेल. पंचायत अशी आहे की जिथपर्यंत ही बेसिक एलिजिबिलिटी आलेली नाही, नामाने अंतःकरण वृत्ती शुद्ध झाल्या नाहीत, तिथपर्यंत कितीही बुवा छान बोलले, कितीही गोड गळ्याचे बुवा असले, तीन तास उठावसच वाटलं नाही, कधी गेले कळलं नाही, ते वक्तृत्व होईल. जिथपर्यंत तो परतत्वाचा स्पर्श तिथे झालेला नसेल, जिथपर्यंत ती देहबुद्धी नाहीशी झालेली नसेल, तिथपर्यंत कितीही छान बोललेले असतील तरी ते उपयोगाचं होणार नाही. ते किंबहुना भगवत यश नाही, ते त्या बुवाचं वैयक्तिक यशगान झालेलं असेल. ते कदाचित खटकेल. पंचायत अशी होते की वक्ता येतो, बोलतो, खूप छान विषय मांडतो, पण ते करत असताना पुन्हा म्हणजे समर्थांचा पुनरावतार वारंवार आठवतो. महाराज ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज आठवतात. महाराज म्हणतात की वक्त्याच्या मनात नेमकं काय आहे हे जर ओळखायचं असेल तर एक युक्ती आहे. बोलताना किती वेळा मी आणि माझं हे शब्द त्याच्या बोलण्यात येत आहेत ते शोधावं, आपसूक कळून जाईल. ज्याचं मी आणि माझं पण सुटलं नाही तो खरा ज्ञाता, तो खरा द्रष्टा होऊ शकत नाही.
आणि हे केव्हा होईल? जेव्हा त्या मनोरूपी दर्पणावर ते नाम स्थिर होईल तेव्हा मी आणि माझे पण आपसुक दूर होईल. आणि नंतर तो जे बोलेल, बोलू जाता बोल करीसी ते नीट, तो जे बोलेल तो वेडवाकडं बोलेल, लौकिकदृष्ट्या तो बडबड गीत गाईल, काहीतरी तुम्हाला कळणार नाही अशा अगम्य भाषेत बोलेल. आमचे एक एक संत बघा, अडबुल मडबुल सोन्याचं गडबुल, गणगण गणात गोते. काय हो अर्थबोध होतोय का तुम्हाला? ओ पण आपल्या बेचाळीस पिढ्या खपल्या तरी तो अर्थबोध होत नाही. पण त्या अर्थबोध तुम्हाला होत नाही अशा शब्दांच्या ऋणी श्रुती स्मृती होऊन बसलेल्या आहेत. श्रुती स्मृतींनी या बडबड या लोकांच्या या आत्मविद अशा द्रष्ट्यांच्या ऋषींच्या शब्दांना आधार केलेला आहे, त्याच्यावर त्या जगत असतात. मी मुद्दा हा सांगत होतो, जिथपर्यंत मी आणि माझं पण सरलं नाही तिथपर्यंत जरी त्याने भगवंताची स्तुती जरी केली तरी ती भगवत स्तुती नाही, ती आप आत्मस्तुती असते. आणि जेव्हा गुरुचरण सरोज हे दृढ धरले जातात, त्यांनी दिलेलं नाम हे दृढ होतं, तेव्हा मग तो बोलणारा काही जरी बोलला. अनेक सत्पुरुष असे आहेत की पुण्यामध्ये काही सत्पुरुषांची जेव्हा प्रत्यक्ष भेट झाली, आपली अशी अपेक्षा असते की फार छान बोलले पाहिजेत, असा गेटअप छान छान चकचकीत बुवा घालून आलेत तसे कपडे, गेटअप असा छान पाहिजे, माळा बिळा अशा भरपूर पाहिजेत, आणि मग गाड्या मर्सिडीज अशा दाराबाहेर आश्रमाबाहेर लागल्या पाहिजेत, असा सगळा सोहळा असेल, तो छान इंग्लिश फाडफाड बोलत असेल तर मग काहीतरी पाणी आहे, काहीतरी अनुभव आहे, अशी स्वाभाविक आजची अध्यात्माची समज होत चाललेली आहे. मुद्दा असा आहे की हे सगळं नसलं आणि मी आणि माझं पण ज्याचं सुटलेलं असलं, मग तो भले तो मुलांमध्ये असेल, तो स्त्रियांमध्ये बैसेल, ऐसा नाही पाहिला. जरी तो काही करत असला, कुठेही असला, मी माझे शब्द फार जबाबदारीने वापरतोय, अगदी मद्याच्या गुत्त्यात जरी पडलेला बसलेला आढळला तरी त्याचे जे शब्द असतील ती भगवंताची स्तुती असेल, ती श्रुती असेल, तीच स्मृती असतील, तीच पुराण असतील. निज मनु मुकुर सुधारी हे पहिलं आहे, ते झाल्यानंतर मग बरनऊ रघुवर बिमल जसू जो दायक फलचारी. ते रघुवराचं यश आपसूक मग जे बोललं जाईल ते रघुनाथाचं यश आहे.
जो दायक फलचारी, मग तो जे बोलेल त्या रघुनाथाच्या भगवंताच्या यशाच्या केवळ श्रवणाने चारी फळ प्राप्त होतील. आता फलचारी प्रत्येकाने, पुन्हा गोस्वामीजी आहेत त्यामुळे संख्येशी खेळणार, अंकांशी खेळणार.